वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरची ऑरेंज सिटी अशी ओळख आहे ती संत्र्यामुळेच. पण नागपूरची हीच ओळख आता संकटात सापडलेली आहे, कारण अतिवृष्टीमुळे संत्रा बागेवर बुरशीजन्य रोग पसरलाय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात संत्र्यांची गळती सुरू आहे. हंगाम येईपर्यंत संत्री झाडावर टिकेल की नाही याबाबत शेतकऱ्यांना आता भीती वाटू लागली आहे. मार्च महिन्यात आलेल्या उष्णतेच्या लाटेनं संत्रा पिकाला पहिला फटका बसला. त्यानंतर जुलैपासून सुरू असलेल्या सततच्या पावसानं जमीन ओली असल्यानं फायटोथेरा कोलेट्रिक या बुरशीजन्य रोगांचा संत्र्याला वेढा पडलेला आहे. त्यामुळे संत्र्यांच्या बागेत गळलेल्या संत्र्यांचा खच पाहायला मिळतोय. त्यामुळे सरकारनं याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी मागणी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
जी फ्रूट सेटिंग होते ही मार्च महिन्यामध्ये फ्रूट सेटिंग होते. त्या फ्रूट सेटिंगच्या वेळेस निसर्गाचं टेम्परेचर एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की 42 डिग्रीपर्यंत टेम्परेचर गेलं आणि त्या फ्रूट सेटिंगवरती त्याचा इफेक्ट होऊन 50% ड्रॉपिंग, या फळांचं ड्रॉपिंग त्याच वेळेस झालं आणि तिथेच आम्हाला मोठा फटका, पहिला फटका बसला. आणि नंतर जुलैमध्ये अतिवृष्टी झाली. ती अतिवृष्टी एवढी भयंकर झाली की आमचा शेतकरी पूर्ण कोलमडून पडला. आमच्या इथे पूर्ण संत्रा आणि मोसंबीच्या बागांना फंगल इन्फेक्शन लागलं आणि त्या फंगसमुळे मोठ्या प्रमाणात आमची उरलेली जी फळं होती त्याच्यामध्ये ड्रॉपिंग मोठ्या प्रमाणामध्ये झालं.
जुलै महिन्यापासून गळणं चालू आहे आणि आता 8 दिवसा अगोदर उचलले, एका एका झाडाखाली 150 ते 200 संत्र पडलेले आहे आणि आता अजून पुन्हा उचलायची तयारी आपण काही इच्छा होऊन नाही राहिली आणि वरती पण थोडेसे पिवळे पडले आहेत संत्र, तर ती गळतीलच, त्याची काही गॅरंटी नाही आहे.
पण ह्या 2-3 वर्षांनी अति पाऊस झाला, त्या अति पावसामुळे अति नुकसान झालं. आता असं सुचत नाही का आता आपण पैसे कुठून आणावं, खर्च कसं करावं, काय न करावं, पैसाही नाही न मालही नाही.
पण जो शेतकऱ्यांनी जो काही खर्च केला आहे तो यावर्षी निघेल की नाही निघेल याची शंका आहे. आणि सतत हा तिसरं वर्ष आहे की शेतकरी संकटात सापडत आहे, मोसंबी असो किंवा संत्रा असो. सर्वे होऊन पण अजूनही काही मदत मिळाली नाही.